आको कोणे तडे दवा लाई दी ना व? हा? माय. हा? काय वैशाली ताई? आडे काय बाईचं नावे टाकेल शे तो माय. माय. हा? वैशाली ताईने काय जावरी दवा येण्यात बिन?
हा हो माय, काय करतीस मग? रिकामे रिकामे दुई टाकू म्हणतो. काय आता वावरमा कामे बी नाही शेत आणि चांगलं ऊन बी पडाय ना, म्हणतो चाल माय मग जावरी तरी दुई टाकून म्हणतो मग. त्यान करता लई ऊन माय मग दोन रोज जाय आणि दुई राहीन तू. नाही आता आज ना तिसरा दी नाही काय मग 10-10, 12-12 रोज नाही धुईलं दोन सहा लागस. असं.
हा, चांगलं आहे ना हो माय मग. मना तर कपडा जितला मोठा राहत असे, जावरीस ना कदा लंबर लागस हो माय. पोऱ्याना कपडा आणि ते आणि आखू मन सासू सासरा आणि त्या तर वारीले जायला शेतस बिन. नाही तर मग आखू याना तीन जास्ती कपडा राहत आमना आला.
माय, मला माहितीच नाही अक्कन ते वारीला जायला असं. हा, पाय पाय जायला अक्कन ते वारीले.
मग हो माय, पाय पाय जायलेत ना. आता गणती नाही येत ते असले महिना मग माई मन सासू सासरा आणि ते असले वारीला जावाले.
हा, असं आहे का? मला नाही माहिती हो माय, मग वारीला जायला शेतस असं. ते कसं तुम्ही मागली गली माई लागतस, आम्ही पुढली गली माई लागतस. आणि आमसारखं कसं आहे बी, आमनं नय असले पाणी ऊन नाही ते मग येणं पडस नाडे पाठवरच. तुम्हासारखा ना कसं आहे, तुम्हाला मेन लाईन न शेतस ते मग पाणी राहसच. मग मला बी विशेष वाटरान म्हणतो आज कोमल कती उनी पाठवर दोन दवाले. मला तेच वाटरान तो.
हा, आमना रास माय टाकमा पाणी, पण काय करतेस माय म्हणतं रास कायम नय चालू राहतस म्हणतं. असे म्हणीस नाही, पाणी काय बरं नाही आणि मोटर बैगी बिन. मोटर बैगी ते धकतीस नाही, पाणी ऊन नाही. मग येणंच पडणं मग जे शेते ढोरेसले त्यासले लागी ना मग. आणि घर बी गंडस पुसानं पासानं दवानं, मग त्यातले पाणी लागी, त्यान करता मग काय नाही माय मग अरे पाठवर जी लागू मग दवाले. पोऱ्याले त्यान पप्पा सांगा म्हणतं थांबा जरासं, यान जोडे येस नाही म्हणतं चालू चालू धुईस नाही.
हा, हा, हो माय, खरं ना. उलट छे ना, घरपेक्षा आडे इथलं भारी कपडा निघे जातस ना, आणि सय्या उशीर रास फक्त. हा, चालू मग असं मोक्या पाणीमा काही काही कपडा तो निघे जातस. मला ते आडे उलट पटस घरपेक्षा. घर इथलं इथलं पाणीमा धुवापेक्षा. ते तुम्हाला कसं आहे, मेन लाईन नाही राहतस म्हणून काय नाही, आम्ही 3-4 रोज मा येतस ना, नाही सलायला पाणी वापरणं पडस हो माय.
हा, असं आहे. पण बेन तुमनं कसं आहे, तुमनं जोडे लागस, तुम्ही मागले गली मारत त्यामुळे कसं तुमने पाठ जोडे पडस, आमले उजी फिरीस नाही येणं पडस ना हो माय. मग उजी दूर रा पडी जास आमले पाठ, त्यान करता मग कटाया जेस ना मग येवाना. नाही ते मग दवाने काय नाही, एकदम भारी वाटस, पण मग असं येवा जावानास कटाया करस माणूस, दुसरं काय नाही. आणि म्हणा आलं कसं पोऱ्या बी लागस ना, त्यान करता मग.
हा हो माय, तशीच रासले कराय माय ना, काय करस मग.
का व वैशाली? आ? तुला काय सांगा होतं म्हणी? तुला दवायना का म्हणे जागा शे ना म्हणत तडे. मग तू आको कोणे तडे दवाला लाई दी ना व? हा? माय. हा? काय वैशाली ताई? आडे का बाईसा नावे टाकेल शे तो माय? हा?
ओ माय, तुमना तुम्ही काय बी करा आणि मला डोकाला ताण नका द्या. हा, कोठे बी चालू जातीस बहीण. संगीता ताई, आते ती कोमल लागी, मग काय मी नाही म्हणू का मग दवानो? मग दवायला लागी, मग दूध देऊ ना. तुम्ही म्हणे मी आत्ते यस म्हणे, तुम्ही घ्या ते तर तेच घ्या, जल्दी ऊन येत नाही. मग मी काय तरी जागा बडी थोडी रासू, मग जो येतो दुईस ना.
हा, तुला खरं आहे, पण मग जरासं 5-10 मिनिटं सांगेल होतं ना मी, यस अशी 5-10 मिनिटं मा. मग लगेच इथला मा तुम्ही दवा लाई दे तिले. नाही हो? आ?
मी कशाला दवा लावू, माय जागा खाली होती ती दुईस ना. मग
जा द्या माय वैशाली ताई, काही बाईसले समजत नाही. हा, बड्या ठिकाणी काय तीसनच रास का मग? ओ अक्का, मी काय तुन संग बोली नाही राहिनो, तू काय मन संग बोलू नको. हा, बोली नाही राहिनो मग आडाआडा का बोली राहणार मग? सरे सरे बोला ना. इले म्हणे दवा नाही लाई दे बाईसले, आणि तिले म्हणे जागा समय ठेवा लायला होती. मग काय बोलायचे मन संग बोला ना. मग तुम्ही जागा मी दोन दूर राहनो ना. मग तुम्ही अशी बी म्हणशात, ते आज म्हणे जागा समय ठेले, सकाळी मी आठे धुसू अशी. तो लोकून बाया काय बटे राहतीन का आडे? हा, धोतीनच ना, तडे काही नाव लिखेल शे का मग? हा ना, मला माहिती शे, तडे नाव म्हण नाही, पण तू बी लिखेल नाही शे अशी. मग आता मी इला गेले, मी तोय जागा समय जाल, तुम्ही सरक ना आते तर ती मला धू दे. मग कसाल धू दे? हा, आता मागे ते ना आणि धू दे म्हणे. मग थांब जरा, मला असं तुम्हाला नाही गाडापणाने करतायस. हा, म्हणा एवढंच राहिले आता शेवटला कपडा, तेवढं दवाय नका, मग धुयास करा. हा ना, हा ना. मग थांब जरा म्हणे, तुन का थांब सुनानी. मग चांगली कमाल शे ना तुम्ही आले. आया माय, कमाल शे म्हणे, सांगा वैशाली ताई. मग आता का कवय येलं त्यात मला माहिती बी नाही, कवय जागा समय काय समय. मग मी उन्हू मला खाली जागा तर काही नाही, मी धुवायला लागू कपडा तडे. मग मी काही रिकामी तुमनी जागा कपडा धुवायला, मला माहित राहतो ते मी धुतो बी नाही हो माय. मी लागला असं दुसऱ्या ठिकाणी चालली जातो कपडा धुवाय, पण तुम्हाला जागावर धुतो नाही मी. हा ना, ना, कसाल धुती तू बहीण, तू मोठला माणसे शेतस. मग हा ना, ना, मोठला असन धाकला असन काय संबंध आडे. मग ते वाढवपर्यंत तुम्ही करतेस. मग तो बी कचरा टाकी घ्यात म्हणा अंगल मा. आते बी म्हणे मनी जागा होती, तू का धुवा लागेन असं तसं. ते कचरा आणि कुचरा मी टाकेल नाही. हा, मन नाव लिबी नको बाई तू. हा, एखाद्या जिपट्यात धरली सु बाई, मन नाव सांगितले. हा ना, ना, बडं माहिती पडस कोणी टाकेले, कोणी नाही टाकेल शे. हा, पण आता कसं आहे, मन सासू बी घर नाही शे.
मग कितले बी करते मग कशी आको मग दुसरान बी चुकी राही तर आको मनच नावी मन सासू बी दुसरा नस कर पटी. त्यापेक्षा मग जाऊ द्या तर. काय माले तुमना भरशे लागणं नाही, काय तुमना तोंडे लागणं नाही माले. हा ना, हा ना, आमना तोंडे लागणं नाही ना हो, आम्ही वडा आहे शेतस, आमना तोंडे कशाला लागशी तू? मग तुम्ही चांगला शेतस. मग दखा वैशाली ताई दखा. बाईसले आको खोटं पटस म्हणे ती कोमल अशी न कोमल तशी. हा, स्वतः कशाचा यन माय कशा वाराला लाता मारतीस ते नाही. आणि आको मग म्हणून आवेस तडे. हा ना, हा ना. मग ते कचरानं काय होऊन तटे? मग कचरानं ते विषय नाहीच होता ना, मला माहित बी नाही तुम्हाला अंगणमा कोणी कचरा टाका का नाही टाका. हा ना, हा ना, माहिती आहे, पण पडबत्तेपणा करताय. हा, आय देख नेमन बोल, जो जो ऐकी ना तो तो नको. त्या दिन जाऊ दे ना बरं का. पडमत्ते आणि पडमत्ते. मग बाय बाय, चांगलं अशी ना हो तुला सोबत का? माहिती आहे, मला सोबत नाही अशी, आणि मला काही हाऊस बी नाही लढाई करानी. पण तुम्ही जेतीस म्हणून उपाय लढाई कराले. हा ना, हा ना, मग मला हौस आहे ना, म्हणून मग काय उपाय लढाई करस ना तुम्हाला तुम संगी. मग इसरी जातीस हो, इसरी जातीस हो, मागला दिन बडा इसरी जातीस. हा, हा ना, हा ना, इसरी जातीस, तुम्ही इसरी घ्यात का आम्ही इसरी घेत काय जाण. जाऊ द्या, ते नका बोलायला आम्हाला. नाही ना, बोलिले ना, बोलिले ना, आको काय राही? मग इथलं राहिलं होतं ना, मग बोलले आको काय राहिलं इथं. हा, जाऊ दे, बोलीस नाही काय कोणी खरं पटावे मग.
जाऊ द्या माय, तुम्ही बी कट्या तडे चालू हुई ग्या ताडे पाटवर. हा, मग कोमल, तुम्ही काय सोबस का? मग आपला आपला कपडा अजून जाणं सुटी जाईन, रात गई बात गई तरी आको दरीच बटेलेत का? हा.
नाही हो बेन, मग फेकेला असते हा मन देऊ ना. मग माहिती पडत नाही का, आवडं माहिती पडत बाई. हा, लय ना, कोणी सांगेल तिला लय आता तिने जीभ पडायचं तेल लावच नाही चांगलं लय ना, कोणी सांगा तुला ते कचरा मी टाकेले असं. हा, मला काही कर नाही कचरा टाकेल तुला अंगण मामाना काही मुडे घेत का? दुसरा आडे जावा ना, अवखला जाना कचरा टाकाना. नाही मग मन नावले राहीन ते का मी दाखलची पोर शे का? आ? आ, दाखलची पोर नाही शेतीस तुम्ही, पण मग आडावपणा करावी, काय करावी ना. मग बरोबर आंगे पांगेने बाया बरोबर सांगते, बिटले कान राहतच बाई, एवढं ध्यान ठेवा. हा, तुमले काय माहिती? हा ना, हा ना. मग?
व आई कोमल, आता ना मिटाडले तू. न्याय बिनकामने डोकाला ताण नको लिहू, तुमचा सासरा घर नाही शेतात. हा, कधी उपाय लढाय आता नाही जाऊ देस नाही तर तू बी. हा, होत नाही कपडा देस नाही घर.
हा नाही, घर चाललो मी. हा, कपडा दिस नाही, इसा भरशे कोण लागावे? हा, हा ना, हा ना, मग आमना वायान भरशे लागू नको तू. तू चांगली ना, जाय मा ते घर. येऊ दे बापूले, सांगसच मी. कशी बोलस ते आई. सांगा ना, सांगा ना, बडा सांगा, मग सासूला सांगा, सासरा सांगा, मग माणूसला सांगा. मग त्या सगळं असतं तुमले पट्ट्या पाडता. आता तर सांगा शहरा नाही मी. बरं तिच्या अशी चबळ चबळ चालायला लागेल, तू सांगस ना मी. अक्कालेच फोन लावस मी. हा हो माय, लावा, लावा. जा माय, मन पोऱ्या उठी जाशील जात तर. हा, काही इथलं तोंडे लागीस नाही, उपयोग नाही. हा.
उका कोमल, मिटाड उका पटकन कपडा नि पाय आणि निंग.
हा माय, जाई जा ना.